नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 6:30 वाजलेत. मी आणि माझा भाऊ सुशांत आम्ही आज नवीन व्हिडिओच्या एक शूटसाठी चाललो आहे. आम्ही खूप एक्सायटेड आहोत, कारण तो व्हिडिओ असा आहे की समुद्रातल्या पाण्यातली मासेमारीसाठी आम्ही निघालो आहोत. काल रात्री माझा एक मित्र भेटला होता, तो बोलला की मी मासेमारीसाठी जाणार आहे, तर तू येशील का? त्यांनी आम्हाला विचारलं होतं, तर आम्ही लगेच हो बोललो. आम्हाला रात्रभर झोप लागली नाही आणि सकाळी 5:30लाच उठलो आम्ही. आम्ही आता तयारी करून तिकडेच निघालो आहे. या व्हिडिओमध्ये मस्त मजा येणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप धमाल मजा करणार आहोत आपण. माझ्यासोबत दोन मित्र पण असणार आहेत ज्यांची बोट आहे. ते आपल्याला त्या मासेमारीची एक टेक्निक आहे वेगळी, ती टेक्निकबद्दल आपल्याला सगळं सांगतील. ह्याच्यात थोडं डिफिकल्ट असतं मासे मिळण्यासाठी. मिळालं तर भरपूर मासे पण मिळतात, नाही तर काय नाही, ते नशिबावर डिपेंड आहे. तर म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक अँड शेअर करा. आणि तुम्ही सैर महाराष्ट्राची आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सैर महाराष्ट्राची आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कोकम कावळ्याने दर्शन दिलेलं आहे, म्हणजे आपल्याला आज दिवस चांगला झाला. आता आपण समुद्राच्या रोडला लागलो आहोत. इथे 2 मिनिटाच्या अंतरावर समुद्र आहे. इथे त्यांनी बोट ठेवलेली आहे. त्या बोटीतून आपण आता मासेमारीसाठी जाणार आहोत. हरिहरेश्वरमधील हा आगर एरिया आहे. तिकडे सगळ्या नारळी खोबरीच्या अशा वाड्या आहेत आणि मग वातावरण त्यामुळे थंड असतं. आपण समुद्राच्या एकदम जवळ आलेलो आहोत. लाटांचा आवाज सुरू झाला आहे. तर मंडळी आपण समुद्रावर आलेलो आहोत. आता बोट जिकडे ठेवलेली आहे तिकडे आपण निघालो आहोत. खूप एक्सायटेड आहोत. ते मित्र आमची वाटच बघतायत. सूर्योदय झाले नाही अजून, उजेड तर आहे, आता सूर्य वरती येतोय. थंडीचे दिवस आहे, थोडं थंडी आहे. माझ्या मागे जो परिसर, डोंगराचा परिसर दिसतोय तो हरिहरेश्वर मंदिराचा एरिया आहे आणि हा बीच तिथलाच आहे. आता जे तुम्ही तो डोंगर दिसतोय तो मोरगिरी म्हणतात त्याला, मोऱ्याचा डोंगर म्हटलं जातं. आपण त्याच्यावरचा पण एक व्हिडिओ बनवणार आहोत. तिकडे ना एक गुहा आहे, त्या गुहेमध्ये अगस्त्य मुनींनी भरपूर वर्ष वास केला होता.
मंडळी, मी म्हटल्याप्रमाणे आम्ही चौघच जण नाहीत, ते आपल्यासोबत मोठी ग्रुप आहे. हे 5 जण आणि आम्ही 2, असे 7 जण घेऊन आम्ही चाललो होतो. बोट फायबरची बोट आहे ही. आता आम्ही बोटीत चाललो आहेत. बोट सुरू झालेली आहे. ही सगळी गँग आहे. लाटांच्या एरियातून जातोय, खूप उडते बोट. सूर्योदय बघायला मिळत आहे तुम्हाला डाव्या बाजूला. सूर्य आता वरती आला आहे, मस्त की क्लायमेट आहे. सूर्योदयाच्या वेळेवर आपण मंदिराच्या परिसरात आहोत. हरिहरेश्वराच्या मंदिराच्या परिसराची तयारी करत आहेत. एक तंगुसचा धागा आहे. ती गरी आहे काय?
बांध
हे कसलं माप आहे रे? माप काय घेताय?
वाव आहे ना. आता कसं आहे, आपल्याला जवळजवळ 8 मासे सोडायचे त्यातला, मग ते लांब लांब राहण्यासाठी ते मग माप देतो, कारण मासे जर जवळजवळ आले तर लपटतात.
हां, ओके. त्याला काय म्हणतात मापाला? वाव. वाव, ओके. एक हातभर माप असतं, त्याला वाव म्हटलं जातं. तर मंडळी, तुम्ही जे बघत आहात ते एक तंगुसचा धागा आहे, असे डब्याला गुंडाळलेला आहे आणि त्याच्या पुढे एक आर्टिफिशियल मासा आहे आणि त्याला गरी लागलेली आहे. आता ती आर्टिफिशियल मासा आहे तो पाण्यात सोडणार आहोत. त्या आर्टिफिशियल माशाकडे मासे आकर्षित होतात आणि ते गरीला लागले जातात. हे तुम्ही बघताय ते आर्टिफिशियल मासे आहेत आणि त्याला गरे आहेत. तुझं नाव काय?
अमर अमर
अमर आपल्याला ही माहिती देतोय. बघा, हिला जे गरी आहे त्या गरीने आपण असे मासे पकडणार आहोत. ते तंगूसच्या दोऱ्याला लावलेले आहेत. हाय रुपया, हा रुपेश आहे. दुसरा कोण आहे? सुजन. हाय कर.
दुसरा पण रोपेट
हा रुपेश आहे. राहुल. आता आपल्याला ना रुपेश, माझा जो मित्र आहे, जो मी बोललो होतो, तो आपल्याला ह्या मासेमारीबद्दल माहिती देणार आहे.
मासे हे तंगूसला बांधायचे आणि पाण्यात सोडायचे, त्याला Lure Fishing बोलतात.
ओके, ते तर त्याला तंगूस असतं का?
हा, तंगूस बांधायचं, असे असे 5-6 मासे टाकायचे आतमध्ये आणि नंतर मग बोट अशी पळवायची स्लो स्लो मोशन मध्ये.
हां, ओके ओके,
त्याला हा मासा आतमध्ये गेल्यानंतर चालतो असा मासासारखा आणि ह्याच्यावर अटॅक होतो, डायरेक्ट अटॅक करतो दुसरा मासा बघून याला.
हां हां हां, Okay okay, हां.
त्यामुळे हे गळ घुसतात त्याच्यात, मग पकडायचा.
मोठे मोठे मासे पण मिळतात का याला?
हा, मोठे पण मिळतात, म्हणजे 20 किलो 15 किलो पर्यंत, 2 किलोचा पण मासा भेटतो.
ओके ओके ओके, हां हां हां.
आपला नशीब असेल तसंच भेटणार मासा.
ते नशीब असेल तर म्हणजे तर नशीब असेल तरच आपल्याला हा मासा मिळू शकेल. थंड आहे वातावरण थोडंसं, कारण थंडीचे दिवस सुरू झाले आहेत.
बघूया, सकाळचा मासे शक्यतो मिळतात, बघूया आता.
हां चालेल. आपल्याला कदाचित तो रुपेश बोलत होता की डॉल्फिन पण बघायला मिळतील का जर आपण जर पुढे गेलो की.
डॉल्फिन बघूया, डॉल्फिन भेटतील सकाळचे मिळतात सकाळ.
हां, आणि इकडे हरिहरेश्वराचं मंदिराचा परिसर आहे. जो हरिहरेश्वर मंदिराच्या मागे जो डोंगर आहे तो आता तुम्ही बघत आहात. आपण मंदिराच्या जवळच बोट थांबवली आहे ती गरी पाण्यात सोडण्यासाठी. आपलं नशीब जर चांगलं असेल तर मंडळी, जर आपलं नशीब चांगलं असेल तर आपल्याला मोठे मासे पण मिळू शकतात. बघूया आपलं नशीब किती चांगलं आहे. एवढे डॉल्फिन कधी जवळून बघितलंच नव्हते. मागे सिगल पक्षी आहे, बोटीच्या मागे लागला आहे. हळूहळू आर्टिफिशियल जे मासे होते ते पाण्यात सोडले जातात. म्हणजे आपण आता प्रदक्षिणा मार्गाच्या जवळून चाललो आहोत. माझ्या डाव्या बाजूला जो दिसतोय तो पायऱ्यांचा मार्ग आहे या हरिहरेश्वर मंदिराच्या प्रदक्षिणेचा. म्हणजे इथे 4 जणांनी ते आर्टिफिशियल मासे सोडलेत आणि त्यांच्या हातात दोर घेतलेला आहे. हळूहळू आपण अशी बोट घेऊन चाललो आहेत पुढे पुढे.
आपल्या नशिबाने पहिलाच मासा लागला होता, पण तो सुटला आपल्या गरीतून. आपल्याला मासा मिळाला असा अंदाज आहे. तर ते दोरा खेचण्याचं काम चालू आहे. नाही सुटला रे, सुटला. नशिबाने आपला पुन्हा दगा दिलेला आहे. तर मंडळी, आपण आता बानकोट एरियात आलो आहोत. हा जो परिसर आहे जो तुम्ही बघताय तो बानकोटचा एरिया आहे. तिथेच वरती बानकोटचा किल्ला पण आहे. म्हणजे तुम्ही जो आता परिसर बघत आहात, हे खाडीचा परिसर आहे. सावित्री नदी समुद्राला जिकडे मिळते तो हा एरिया आहे सगळा. आता इथे आम्ही पुन्हा एकदा ट्राय करणार आहोत मासे पकडण्यासाठी. काहीतरी मासा मिळाला असं वाटतंय, बघूया आपण. खेचतायत ते, दोर पुन्हा मागे खेचल्या आहेत, बोट थांबवली आहे. कालवी मिळाली, कालवी.
सारखी तरा झाली. मासा असता ना नाचला असता इकडे तिकडे. गोठलाय ना? हाय त्याच्यात? काय नाही मेलेला.
आम्हाला काही मिळालं नाही, कालवांचा खडक मिळाला. पुन्हा आम्ही आता प्रयत्न करणार आहोत.
बघूया आता पुन्हा लागला लागला मासा, गरीला मासा लागलेला आहे. बघूया आता तो काढतोय. खेचा आता दोरी खेचतायत. एक मिनिट, एक मिनिट,
कोमट आहे, कोमट आहे, कोमट आहे.
एक मिनिट.
हो हो हो, खाली ठेव, खाली ठेव, खाली
आयुष्या सापा
पहिलं बोललो ना घास मारलेला.
ठेव.
फायनली मिळालेला आहे. कोणता मासा आहे रे हा?
कोमट
कोमट म्हणतात इकडे त्याला.
खाली ठेव ना, खाली ठेव ना.
बारामती.
बारामती.
पहिलं बोललो ना घास मारला आणि परत पाठीवर आला.
ए राहुल, खाली ठेव.
अरे चांगलं काम केलं त्या.
या बोललेलं नाही असला.
आता व्हिडिओ
पण ह्याच माशाला लागतो.
मी पहिला बोलला ना, पहिला आला, पहिला अटॅक केला डायरेक्ट. परत थोड्या वेळाला पण पुढे का नाही मला मजबूत बसलाय.
बारामुंडी.
मला वाटलं इथं दणकवणार इथं.
ए राहुल, त्याच्यातून ते टी आहे त्याच्यात, त्या बॉक्स मध्ये.
फायनली मासा लागलाय 5 किलो.
किती किलोचा असेल हा? तर मंडळी, आम्ही आता मासेमारी करून समुद्रावर आलेलो आहोत. आम्ही सकाळी 7 वाजल्यापासून समुद्रात गेलो होतो, ते आता दुपारचे 2 वाजलेले आहेत. खूप वेळ गेलेला आहे आणि आम्हाला फक्त एकच कोमट मासा मिळाला आहे. खूप ऊन असल्यामुळे आम्हाला थोडासा त्रास जाणवला, पण सावित्री नदीचं ते लोकेशन आहे ते खूप आल्हाददायी होतं. आम्हाला त्या नदीपात्रामध्ये 3-4 मगरींचं दर्शन झालं आणि अनेक पक्षी बघायला मिळाले. आम्ही हा सगळा जो बोटीचा प्रवास आहे तो खूप एन्जॉय केला, खूप धमाल आली. तुम्हाला पण हा व्हिडिओ नक्की आवडेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक अँड शेअर करा. तसेच तुम्ही सैर महाराष्ट्राची आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सैर महाराष्ट्राची आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वतःची काळजी घ्या.